डॉ. सुजय विखेंनी दिली नीलेश लंकेंना धोबीपछाड. पारनेर तालुका दूध संघाच्या निवडणुकीत माजी खासदार डॉ. सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालील जनसेवा पॅनलने जोरदार विजय मिळवत आपली ताकद पुन्हा एकदा दाखवून दिली आहे. 15 पैकी तब्बल 12 जागांवर त्यांच्या गटाने बाजी मारली आहे. या निवडणुकीत डॉ. विखे यांनी थेट मोर्चा हाती घेत कार्यकर्त्यांची संघटित मोहीम राबवली. खासदार नीलेश लंके यांच्या सहकारी पॅनलशी थेट मुकाबला करताना विखे पाटील यांना आमदार काशिनाथ दाते आणि भाजप तालुका अध्यक्ष राहुल पाटील शिंदे यांचेही मार्गदर्शन लाभले. परिणामी चुरशीच्या लढतीत विखे गटाने स्पष्ट आघाडी घेतली. पारनेर तालुका दूध संघ मागील 10 वर्षे बंद होता. 4 वर्षापूर्वी पुन्हा सुरू झाल्यानंतर सध्या दररोज 6000 लिटर दूध संकलन सुरू आहे, तर पूर्वी हे प्रमाण 70,000 लिटर होते. विखे पाटील यांनी संघाचा कारभार पुन्हा शेतकरी व संचालकांच्या हाती देऊन त्याला गतवैभव परत मिळवण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. या विजयामुळे सुजय विखे पाटील यांनी पारनेर तालुक्यातील सहकारी क्षेत्रात आपला प्रभाव अधिक दृढ केला आहे. दूध संघाचा कारभार त्यांच्या जनसेवा पॅनलकडे गेल्याने पुढील काही वर्षे तालुक्याच्या सहकार व राजकारणात विखे गटाचा दबदबा राहण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत डॉ. सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला होता. मात्र त्यानंतरचा राजकीय पट पूर्णपणे बदलला. ज्या ज्या ठिकाणी नीलेश लंके यांचे पूर्ण वर्चस्व होते तिथे तिथे विजयाची पताका डॉ. विखेंच्या समर्थकांनी फडकवली. मग ती आमदारकीची निवडणूक असो किंवा विविध संस्थांच्या कारभारातील सत्ता असो, प्रत्येक ठिकाणी लंकेंना पराभवाची चव चाखावी लागली आहे. या निवडणुकीतील जय पराजयाने आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट होत आहे.
उद्याच्या काळामध्ये होणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये आपल्याला महायुती त्या ठिकाणी निवडून आणायची आणि हा निर्णय, हा निकाल, आजचा जो निकाल आहे हा उद्याच्या सर्व निवडणुकीसाठी हा एक दिशादर्शक ठरणार आहे. उमेदवाराचं काम ते पळणंच असतं, पण काही उमेदवार नसताना आपला पॅनल निवडून आला पाहिजे याकरता त्या ठिकाणी पळत होते. आणि आज आपले जे 2-3 सीट या ठिकाणी पडलेले आहेत त्यांचा जर तुम्ही फरक पाहिला, एक सीट तर आपल्या चिठ्ठीमध्ये त्या ठिकाणी पडलेला आहे आणि काहींनी घोटाळे घातले म्हणून यांची सीट निवडून आले. तुम्हाला सांगतो,
आपल्यातलेच होते म्हणा ना.
सांगितलं पडद्यामागचं जे समाजामध्ये दाखवताना महायुतीचे घटक म्हणून मिरवतात आणि इतर वेळेस महाविकास आघाडीला पाठिंबा देतात, त्यांच्यामुळं हे आपले 2-3 सीटाचा पराभव त्या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यांचं हे कोण आहे सांगण्याची तालुक्याला गरज नाही, सर्वांना हे ज्ञात आहे की हे कोण आहेत. आणि खऱ्या अर्थानं हे लोक आम्हाला पडद्यावर आणायचे होते, समाजापुढे आणायचे होते, म्हणून ही निवडणूक आम्ही केली होती. आता भाऊसाहेब मला, शिवाशेठ मला म्हणायचे, पाटील जाऊ द्या, काय ते संघामध्ये बिनविरोध करून टाका ना. आमची सुद्धा तीच भूमिका होती, पण समोरचे अजिबात ऐकायच्या मनस्थितीमध्ये नव्हते.
आपले होते ना पाठी बदलायला पाठी.
दूध संघ पुन्हा एकदा मतदारांनी शेतकऱ्यांच्या दूध उत्पादनाच्या ताब्यात दिला, म्हणून मी सर्व मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी ज्या जनसेवा पॅनलला निवडून दिलं त्याबद्दल सर्व मतदारांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.